नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज 28 सप्टेंबर 2025. आजची माहिती म्हणजे आज तर रात्री, काल रात्री, काल दिवसभरापासूनच भरपूर पाऊस रात्रभर चालला आहे. तरी माझं काम आहे की आजचं काय काम चालू आहे शेतात किंवा आजची काय परिस्थिती आहे हे मी तुम्हाला दाखवायसाठीच आज व्हिडिओ शूट करतो आहे. परिस्थिती तर भरपूर बिकट आहे. उद्या पण पाऊस भरपूर सांगितला आहे 29, 30. तरी मी तुम्हाला थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतो का आजची शेताची काय परिस्थिती आहे. इकडे आणा थोडासा. आज संपूर्ण शेतात जायलाही वेळ नाही, म्हणजे जायला जागाच नाही. बेड केलेले आहेत त्याच्यामुळे रोपांची क्वालिटी तरी छान आहे. टरबूज दाखवायचा प्रयत्न करतो पण एवढा गारा आहे म्हणजे पाय जर ठेवला तर माणूस गाऱ्यात चालला जाईल अशी परिस्थिती आहे. आता या साईडला जर संपूर्ण या बेडमध्ये तर पाणी थांबलेलं आहे, मधात तर तुम्ही जाऊच शकत नाही. म्हणजे परिस्थिती इतकी खराब आहे का म्हणजे आज काय करायचं हा विषय येतोय. आज तर संपूर्ण कामच बंद आहे. पण एक पहा तुम्ही झाडांची क्वालिटी पहा, झाडं कोणत्या पद्धतीने आहेत. बेडवर असल्यामुळे काय फायदा आहे बेडांचा. बेडवर असल्यामुळे आजही झाडं तशीचे तशी उभे आहेत. बेडमधून वापसा कंडिशनने पाणी मधातल्या फड्डीमध्ये आलेलं आहे. म्हणजेच काय, बेडवर जर तुम्ही लागवड करताय कोणत्याही पिकाची, जर तुम्ही बेडवर लागवड करताय तर खरंच नक्कीच त्या झाडांचं मर प्रमाण कमी राहील. मला हेच तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. आता टरबुजांचं रोप दाखवायसाठी पण आता कॅमेरा मी सांगतो त्या साईडला न्या बुवा, आणि थोडंसं जर दिसत असेल तर आपण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी कॅमेरामॅनला बोलवतो, काही थोडंसं मागे आलं तर बरं होईल, शक्य तर नाहीच आहे. उई, या झाडांची ग्रोथ पहा, बेडवर असल्यामुळे क्वालिटी पहा, नवीन पालवी किती सुंदर आलेली आहे. कॅमेरामन तुम्ही जवळ थोडंसं जवळ आलं तर बरं होईल, म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना टरबूज दाखवता येणार आहे. आणि मल्चिंग पेपर थोडंसं नुकसान तर होणारच आहे, पण तुम्हाला दाखवायचंच आहे. आता तुम्हाला जास्त दूर नाही नेत कारण की खूप गार आहे. कॅमेरामन पण आमचा गाऱ्यात फसाला करतोय. हे आज टरबूज आहे आणि ऑर्गॅनिक 11 तारखेची पण बी रोप केलेला आहे. लिंबूची आपल्या मोसंबीची क्वालिटी पहा, 12 वन माल्टा व्हरायटी आहे. हे संपूर्ण झाडं, कारण की आतमध्ये तर जाणं शक्यच नाही आहे. तुम्ही पहा आता काय पद्धतीने करायचं आणि मार्गदर्शन करा. आणि वेळोवेळीचे तर व्हिडिओ मी तुम्हाला टाकतोच आहे. दुपारनंतर एक व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल का जेणेकरून शेतात चालता येईल. या या उद्दिष्टाने अजून दुपारपर्यंत तर मी आहे, शेतामध्येच आहे. आल्याबरोबर पहिलं काम म्हणजे माझ्या सबस्क्रायबर लोकांना आजची माहिती देणं हा महत्त्वाचा विषय आहे. आता संध्याकाळून दुपारून जर चालता आलं शेतामध्ये नक्कीच एक छोटासा व्हिडिओ शूट करेल आणि पुढचंही शेत दाखवतो तुम्हाला मी. तिथं आपण मल्चिंग टाकलेलं नाही अजून, पण तिथली पण क्वालिटी दाखवतो. वापसा काय राहतो म्हणजे हे तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ चालू ठेवा, या तुम्ही मागे. पूर्ण शेताला तार कंपाऊंड आपण कंप्लीट केलेलं आहे. अजून थोडे कामं बाकी आहेत. आणि रिस्क नाही तो इश्क नाही, हे म्हण बरोबर आहे. रिस्क घेतल्याशिवाय प्रेम होत नाही आणि प्रेम केल्याशिवाय रिस्क घेत नाही. आपण याच माध्यमातून काम चालू केलं आहे. रिस्क तर आपण पदोपावली घेतो आणि शेतकरी जर म्हटला ना तर तो 365 दिवस रिस्क घेतो, म्हणजे सट्टाच खेळतो बिचारा. त्याचा ओपन क्लोज काय असतो त्या परमेश्वरालाच माहिती असतो आणि तो त्याचे कामं करत राहतो. या तुम्हाला प्लॉट नंबर 5चं दाखवतो मी काय परिस्थिती आहे. इथं आपली मल्चिंग लावायचा राहिलेला आहे, त्याच्यानंतर टरबूज लावायचं राहिलेलं आहे. आपले प्लॉट नंबर 1 आणि 2 याच्यामध्येच आपण टरबूज लागवड केलेली आहे. 3, 4मध्ये बाकी आहे, 5मध्येही बाकी आहे. आता ह्या 5 नंबर प्लॉट जो आहे तो हायवे टच आहे, त्याच्यावरही ब्लेड बनवलेले असल्यामुळे झाडं तुम्ही पाहू शकता. पाणी भरपूर जमा झालेलं आहे. तुम्हाला मी पुढून दाखवायचा प्रयत्न करतो. या पाण्याने तर शेतकऱ्याला खरंच परेशान करून टाकलेलं आहे. प्रत्येक दिवस पावसाचा असं चालू आहे. जूनपासून, मी तर म्हणतो जून काय मार्च मे पासूनच पाऊस चालू झालेला आहे. आता नकोसा झाला आहे पाऊस. पाहू आता काय काय घडतं भविष्यामध्ये. सर्व तयाऱ्या चालू आहेत. हा आता उघडण्याच्या मार्गावर सर्व शेतकरी वाट पाहत आहे. हा केव्हा शांतता देईल. खरंच वाईट परिस्थिती आहे. म्हणजे माझा नित्यक्रम आहे, सकाळी मी 8 वाजता जळगाव निघतो. जळगावहून माझं बोरनाळ हे गाव आहे, जवळजवळ साधारणतः 25 किलोमीटर आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो, ही जी आपण बारीवन माल्टा व्हरायटी आणली होती कलकत्त्यावरनं, ही आपण अशा बॅगमध्ये आणलेली होती. आता याच्यातले एक 100 एक झाडं रोपं आपले गेले तरी मी त्याच्यामध्ये बायोरिच आणि अल्ट्रासी तर वापरतोय. काही काही झाडांना जीव आलेला आहे. इतक्या लवकर त्यांना न सोडता त्यांच्यामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करतोय जैविक. तुम्हाला दाखवतो, एखादं झाड जर जिवंत झालं असेल जवळजवळ तर <clears throat> सगळेच हे पहा, ह्याला आता नवीन यायला लागलं आहे, काडी हिरवी झाली. आणि या पद्धतीने आणलं होतं 33 रुपये रोप आणि पोच 5 रुपये, म्हणजे 38 रुपयामध्ये मला स्टिक पाहतो मी 38 रुपयात जागेवर पडलं आहे. इथला महाराष्ट्रात कोणताच नर्सरीवाला तुम्हाला 40 रुपयाच्या खाली किंवा 100 रुपयाच्या खाली, 40 रुपये तर मला पडलं समजा खाली करून, गाडी खाली करून घेतली तेव्हा, म्हणजे 38 रुपये मला जर इथं जळगावमध्ये येऊन गाडी मिळते. बारीवन माल्टा व्हरायटी आहे, सुंदर मोसंबी आहे ती. हे पहा, आता हा बेड बनवलेले आहेत. या बेडमध्ये बेड असल्यामुळे पूर्ण वापसा कंडिशन आहे. हे संपूर्ण बेड बनवलेले आहे, त्याच्यामुळे आजही मोसंबी खरंच सुंदर आहे. तुम्ही पहा एकदा. आणि काय जर तुम्ही सजेशन मला द्यायचं असेल तर नक्कीच द्या. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.